जाधव पानाडी रामकृष्ण हरी लाईव्हमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. सर्वांना रामकृष्ण हरी. ओम साईराम, ओम साईराम. लाईव्हमध्ये स्वागत आहे जाधव पानाडी लाईव्हमध्ये स्वागत. सर्वांना रामकृष्ण हरी. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. सर्वांना रामकृष्ण हरी. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करत चला.
रामकृष्ण हरी. सर्वांना लाईक करा पटपट. ओम साईराम, ओम साईराम. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा. चला, आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडतील. सर्वांना रामकृष्ण हरी. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सी सीवरती तीन जण आहेत. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करत चला. आश्विनी फार्मर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. पुन्हा तीच विनंती की आमच्या चॅनलला फॉलो करा आणि बेल आयकॉन दाबा. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करत चला. तीन जण आहेत सी सीवरती. सी सीवाल्यांचे पण लाईव्हमध्ये मनापासून स्वागत. सर्वांना रामकृष्ण हरी. कमेंट करा पटपट. रामकृष्ण हरी. सर्वांना लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सी सीवरती आपल्या तीन जण आहेत. जाधव पानडी म्हणते सी सीवरले खाली या, छान छान कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांना रामकृष्ण हरी. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करत चला.
कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करत चला. सीसीवरले खाली या, छान छान कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांना रामकृष्ण हरी. प्रकाश दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. सर्वांना रामकृष्ण हरी. प्रकाश दादा म्हणतेत राम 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 राम. लाईव्हमध्ये स्वागत आहे. झाला का प्रकाश दादा तुमचा चहा पाणी? लाईव्हमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. सर्वांना रामकृष्ण हरी. आश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. सर्वांना रामकृष्ण हरी. प्रकाश दादा झाला का तुमचा चहा पाणी? लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. सर्वांना रामकृष्ण हरी. प्रकाश दादा म्हणते लाईक डन. धन्यवाद धन्यवाद दादा. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. सर्वांना रामकृष्ण हरी. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत. लाईक डन. धन्यवाद धन्यवाद दादा. रामकृष्ण हरी. सर्वांना लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. प्रकाश दादा झाला का तुमचा चहा पाणी? लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंटमध्ये मला नक्की सांगा. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करत चला. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. प्रकाश दादा म्हणतात लाईक डन. धन्यवाद धन्यवाद दादा. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे.
कुठे होते दादा इतके दिवस? अहो कामामुळे ना लाईव्ह म्हणजे दररोज नाही घेतल्या जाऊ राहिली, जेव्हा वेळ पुरेल तेव्हाच लाईव्ह घेतल्या जाऊ राहिली. प्रकाश दादा घेतोय लाईव्ह. काल नव्हती घेतली, परवा घेतली होती आणि दोन दिवसापूर्वी शेतामध्ये घेतली होती आणि काल नाही घेतली, परंतु आज घेतली घरी लवकर आल्यामुळे. शेतामध्ये जास्त काम चालू आहे, पाणी वगैरे भरणे, रात्रीची लाईट आहे, त्याच्यामुळं काही घेणं होईना, थोडं पाणी भरायचे वगैरे आवरले काम आता, त्याच्यामुळं मग आज घेतली लाईव्ह लवकर थोडी. कुठे होते इतके दिवस? लाईव्ह चालू आहेत पण अधूनमधून ज्या म्हणजे आता आता पहिल्यासारखा सातचा टायमिंग नाही धरलेला, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा घेत होतो एवढ्यामध्ये, पण आज वेळ भेटला त्याच्यामुळे घेतलं. हो ओळखले आहे का? बस का आता ओळख आहे का? पण मग ओळख नाही तर कसं, आपल्या माणसांना नाही ओळखायचं मग ओळखायचं कोणाला? कमेंट करा पटपट पटपट, लाईव्हला लाईक करा. सर्वांना रामकृष्ण हरी. आश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. ओळख आहे का पण? हो मग ओळख आहेत ना दादा, असं होईल का? हा तुम्ही आपलं याच्यावरून आहेत बघा, चापानेर जवळ कोणतं गाव आहेत ना ते, तिथून आहेत ना, कन्नड साईड जवळून. हा हे पण आता कन्नडचेच पाहुणे आलेत बघा. भाडईत रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. रामकृष्ण हरी झाला का भाडईत दादा, तुमचा चहा पाणी झाला का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रकाश दादा कुठून आहे? मी सांगितलं ना तुम्हाला, चापानेर साईडून, तिकूनच कुठलं तरी गावाचं नाव सांगितलं होतं ना तुम्ही मला. कृष्णा भाऊ नमस्कार, नमस्कार कृष्णा भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि प्रकाश दादा म्हणते बरोबर. हो हे बघा, हे भाडईत आहेत बघा, हे चापानेरचे माझे पाहुणे आहेत ते. आणि भाडईत दादा म्हणते अजून चहा करायचा आहे. हो का, धन्यवाद धन्यवाद. <laughs> चहा घ्यायचा आहे असं टाकायचं होतं, पण त्यांच्याकडून करायचं आहे असं झालं. धन्यवाद धन्यवाद. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत. सर्वांना रामकृष्ण हरी. आणि भाडईत दादा म्हणते तुमची झाली का चहा पाणी? हो आत्ता ज्येष्ठ मी कापसाच्या दुकानावरून आलो, ज्येष्ठ आत्ता चहा पाणी घेतला.
चहावाले का चापानेरवाले केलंय? चहावाले केलं वाटतं प्रकाश दादांनी. धन्यवाद धन्यवाद. लाईव्ह मध्ये सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत. सर्वांना रामकृष्ण हरी. आणि भाडे दादा म्हणते तुमची झाली का चहा पाणी? हो, माझी ज्येष्ठ झाली चहा पाणी. आणि तुमची झाली का नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्वांना रामकृष्ण हरी. आणि कृष्णा भाऊ, काय काम चालू आहे तुमचे? तुमचा झाला का चहा पाणी? मला नक्की लाईव्हमध्ये कमेंट करून सांगा. सर्वांना रामकृष्ण हरी. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. सर्वांना रामकृष्ण हरी. आणि धोंडीराम दादा मिस्त्री आहेत, ते मिस्त्री काम करतात चापानेरचे. प्रकाश दादा ये भाडई दादा रामकृष्ण राम राम. धोंडीराम दादा, प्रकाश दादा तुमच्या तिकडचेच आहेत. ते तुम्हाला म्हणते दादा राम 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 राम. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. त्यांच्या गावाचं नाव त्यांनी मला सांगितलं होतं, परंतु माझ्या लक्षात नाही राहिलं. बहुतेक त्यांनी चिचखेड का काहीतरी सांगितलं होतं बहुतेक अंदाज. आ लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तांदूळवाडी म्हणले बघा ते, तांदूळवाडी, बरोबर बरोबर, तांदूळवाडी. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहेत. सर्वांना रामकृष्ण हरी. तांदूळवाडीचे आहेत बघा ते धोंडीराम मिस्त्री, ते तांदूळवाडीचे आहेत. अशोक भाऊ शिंदे रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. सर्वांना रामकृष्ण हरी. अशोक भाऊ शिंदे लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. नमस्कार दादा, रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. प्रकाश दादा तांदूळवाडीचे काय झालं, जास्त दिवसापासून लाईव्ह शेती कामामुळं वेळ पुरला नाही, त्याच्यामुळं लाईव्ह घेतली नाही. तुमच्याला तुमच्या असं आला आले असेल मनामध्ये की ओळखतात की नाही, पण जे मेमरीत बसलेलं आहे ना ते बरोबर ओळखताच माणूस. अशोक भाऊ शिंदे लाईव्ह मध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वांना रामकृष्ण हरी. आणि अशोक भाऊ शिंदे कुठून आहेत मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रामकृष्ण हरी. आणि आपले प्रकाश दादा म्हणतात, आज चापानेरला आलो होतो. हो का? धन्यवाद धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ते चापानेर गावात नाही राहत पाहुणे, ते मळ्यामध्ये असतात. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा पटपट पटपट. जाधव पानाडी म्हणतात लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. जाधव पानाडी लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. सर्वांना रामकृष्ण हरी. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करत चला. जाधव पानाडी म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, धन्यवाद धन्यवाद. प्रकाश दादा म्हणते खंडाळ्याला गेलो होतो. हो का? खंडाळा आम्हाला फक्त अवघा आठ किलोमीटर आहेत दादा. खंडाळा आमच्या घरापासून आठ किलोमीटर आहेत. सर्वांना रामकृष्ण हरी. अठ्ठावीस जण आहेत आपल्या सी सीवरती. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला. चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. कन्नडला गेलो होतो. हो का? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कन्नड म्हणते तुम्ही, मी खंडाळा ऐकलं होतं. खंडाळा आम्हाला आठ किलोमीटर आहेत आणि तुम्ही कन्नड केलं होतं. सॉरी, धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. सर्वांना रामकृष्ण हरी. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. आणि जाधव पानाडी हे एक आमचं चॅनल आहे, जाधव पानाडी म्हणून आमचं चॅनल आहे ते. माझा मुलगा पाणी शोधक आहेत, अगदी छोट्या मुलाचे व्हिडिओ असतात. आमचं चॅनल आहे ते बघा दुसरं. अगदी पाणी शोधकाचे लहान लहान मुलाचे व्हिडिओ असतात. पाणी शोधक आहेत माझा मुलगा. तुमच्या कन्नडला भरपूर पॉईंट झालेले आहेत आमचे. कन्नड आणि भरपूर लांब लांब झालेले आहेत. सोयगाव, खुलताबाद बरेच लांब लांब झालेले आहेत आमचे. इकडं जेजुरी आणि इकडं पुन्हा साईट आणि इकडं जवळजवळ गुजरातपर्यंत आणि इकडं प वरती जर म्हणलं तर मुंबईपर्यंत. अशोक दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. लाईव्हला सर्वांनी लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडत जातील. सर्वांना रामकृष्ण हरी. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा. चला. अशोक दादा वानखेडेकर वानखेडकर लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. रामकृष्ण हरी सर्वांना. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा. सी सीवाल्यांचे पण मनापासून स्वागत.
आणि प- जाधव पानाडी म्हणते सबस्क्राईब प्लीज. धन्यवाद, धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. अशोक दादा म्हणतात कुठून आपण? दादा मी माझे गाव रोटेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. लाईव्हमध्ये तुमचे सर्वांचे अगदी माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि अशोक दादा तुम्ही कुठून आहेत मला नक्की लाईव्हमध्ये कमेंट करून सांगा. तर सर्वांना रामकृष्ण हरी. डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. आणि तुम्ही कुठून येत अशोक दादा मला पण कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांचे मनापासून स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा. सर्वांना रामकृष्ण हरी. आमचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. सर्वांना रामकृष्ण हरी. सीसीवाल्यांचे पण मनापासून स्वागत. सर्वांना रामकृष्ण हरी. जाधव पानाडी म्हणते सबस्क्राईब प्लीज. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून तुमचे पण स्वागत माझ्या लाईव्हमध्ये. सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सर्वांना रामकृष्ण हरी. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करत चला. छायाताई रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. रा श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ ताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुम माझ्या लाईव्हमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आणि ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ मंडळी सर्वांना लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत. ताई म्हणतात रामकृष्ण हरी मंडळी सर्वांना. धन्यवाद, धन्यवाद ताई. रामकृष्ण हरी. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. आणि ताई म्हणतात रामकृष्ण हरी मंडळी सर्वांना. धन्यवाद, धन्यवाद ताई. रामकृष्ण हरी. ताई म्हणतात सहा नंबर लाईक डन. धन्यवाद ताई, मनापासून स्वागत आहे. चहा पाणी झाला का ताई तुमचा? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. रामकृष्ण हरी. सर्वांना कमेंट करा पटपट पटपट. अशोक दादा म्हणते अहिल्यानगर. धन्यवाद, धन्यवाद दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी. अहिल्यानगरमध्ये कुठले गाव आहेत दादा?
गजानन दादा म्हणते गजानन दादा म्हणते जय हरी मंडळी, जय हरी जय हरी, रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सर्वांना रामकृष्ण हरी. आणि आमच्या ताई म्हणतात स्वयंपाक चालू आहे दादा. हो का ताई? धन्यवाद धन्यवाद ताई. तुमची लाईव्ह दहा वाजता असते. येईल ताई मी शंभर टक्के. लाईव्ह मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. काय भाजी केली ताई आज? रामकृष्ण हरी सर्वांना. स्वयंपाक चालू आहे. धन्यवाद धन्यवाद ताई. अविनाश दादा रामकृष्ण हरी. अविनाश दादा म्हणते राम राम भाऊ. भाऊ राम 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 रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. सर्वांना रामकृष्ण हरी. ताई म्हणतात नमस्कार नमस्कार ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. इमोजी सपोर्टिंग धन्यवाद धन्यवाद ताई. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. अविनाश दादा तुम्ही कुठून आहेत मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा माझं गाव रोटेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमधून आहेत मी. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. कमेंट करा कमेंट करा पटपट. लाईव्हला लाईक करा. आमच्या ताई म्हणतात भेंडीची भाजी आणि मेथी. धन्यवाद धन्यवाद ताई. आवडती भाजी केली भेंडी आणि मेथी. धन्यवाद ताई. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. अशोक दादा वन खेडकर म्हणते तासगाव जवळ आहे मढी. हो, ही मढी का? कानिपनाथाची मढी का? कानिपनाथाची मढी जर असेल तर मग अहिल्यानगरमध्येच येते ना. ताई म्हणतात नमस्कार नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. अशोक दादा म्हणतात हो हो कानिपनाथाची का? धन्यवाद धन्यवाद दादा. चैतन्य कानिफनाथ महाराज की जय. आदेश गुरुदेव आदेश. आणि ताई म्हणतात रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. सर्वांना रामकृष्ण हरी. आश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. नयन जाधव रामकृष्ण हरी, जय शनिदेव. पाटील काय काम चाललंय? काही नाही दादा, कापूस भरणे चालू आहेत. सर्वांना रामकृष्ण हरी. तुमचा झाला का नयन जाधव चहा पाणी? शिवा पाटील लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा. चहा पाणी झाला का शिवा भाऊ? आणि आमच्या ताई इमोजी सपोर्टिंग धन्यवाद छायाताई. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आमचा स्वयंपाक व्हायचा आहे छायाताई अजून. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत.
शिवाभाऊ जाधव, तुमचे काय चालले मला लाईव्हमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि अशोक वनखेडकर दादा म्हणतात तुम्ही पाणी बघता काय? नाही दादा, माझा मुलगा आहे छोटा अकरा वर्षाचा. आमचं यूट्यूबला चॅनल आहेत. आता सध्या सीजन चालू आहेत त्याच्यामुळं तर, आणि सध्या शेती कामं पण चालू आहेत. आता म्हणजे आम्ही सुट्टीच्या दिवशीच बघतो दादा फक्त. ज्या दिवशी आता रविवारला पण दोन पॉईंट आहेत. आमचं यूट्यूबला चॅनल आहे दादा, जाधव पानाडी म्हणून. अगदी अकरा वर्षाच्या छोट्या मुलाचे व्हिडिओ आहेत दादा. सर्वांना रामकृष्ण हरी. तुम्ही पाणी पाहता? मी नाही बघत दादा, मा मी बंद केलेलं आहे. माझा मुलगा बघतोय. आणि ताई म्हणतात इमोजी सपोर्टिंग बाय बाय. धन्यवाद धन्यवाद ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. नाही दादा, मी नाही बघत पाणी, माझा मुलगा बघतो. वाल्मिक मिस्त्री, छायाताई रामकृष्ण हरी सर्वांना. वाल्मिक मिस्त्री तुम्हाला रामकृष्ण हरी म्हणत आहेत छायाताई. लाईव्हमध्ये तुमचे सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत. वाल्मिक मिस्त्री म्हणते नऊ नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांना रामकृष्ण हरी. अशोक दादा, जाधव पानाडी म्हणून चॅनल आहेत आमचं दुसरं. पहिले दोन चॅनल होते परंतु दोन्ही डिलीट झाले सहा सहा महिन्यांनी दोन्ही पण. परत आता हे तिसरून नवं खोललंय. आता परत नवीन व्हिडिओ टाकणं चालू केलेलं आहे. दोन वर्षात दोनदा डिलीट झाला, आता परत तिसरून चालू आहे. आणि वाल्मिक मिस्त्री म्हणते चहा पाणी झाला का? हो, माझा झाला चहा पाणी. आज कापसाच्या दुकानावरून गोडावूनवरून लवकर आलेलो होतो घरी. आणि आज मग लाईव्ह घेतली वेळ पुरला. लाईव्हमध्ये तुमचे स वाल्मिक मिस्त्री म्हणते जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी. धन्यवाद धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. लाईव्हला लाईक करा. कमेंट माग घेऊ नका. अशोक दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचे. तुम्ही या कमेंट टाकली होती, एका पार्टीत किती पैसे घेतात? कमेंट चांगल्या करा. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. गजानन दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुमच्या भागात कापसाचे काय भाव चालू आहे? आमच्या भागामध्ये सहा हजार सातशे आठशे नऊशे कापूस बघून चालू आहेत. म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला.